मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सर्वेक्षणाचं सॉफ्टवेअर हे बंद होणार आहे. मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सध्या राज्यभरामध्ये सर्वे सुरू आहे. तर घरोघरी जाऊन हा सर्वे हे सर्वेक्षण केलं जात आहे. प्रश्नावली देण्यात आलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून उत्तरं शोधून हे सर्वेक्षण सुरू आहे आणि या सर्वेक्षणानंतर जो अहवाल येणार आहे तो अहवाल आता सरकारकडे सादर करावा लागणार आहे. तर या सर्वेक्षणाचा आजचा अखेरचा दिवस असल्याचं कळतंय. राज्यभरामधलं हे सर्वेक्षण सुरू आहे, मात्र अनेक ठिकाणी सर्वेक्षण पूर्ण झालेलं दिसत नाही आहे. अनेक ठिकाणी म्हणजे संभाजीनगरला अगदी पन्नास टक्के सर्वेक्षण झालेलं दिसतंय. आणि याविषयी बोलूया, सचिन जिरे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सचिन, काय अधिकची माहिती मिळते? आज हे सर्वेक्षण पूर्ण करावं लागणार आहे, मात्र अनेक ठिकाणी अजूनही सर्वेक्षण पूर्ण होताना काही दिसत नाहीये.
नक्कीच आपण जेव्हा सांगितलं एकतीस तारखेची ही डेडलाईन होती पूर्वी, त्या एकतीस तारखेच्या डेडलाईनवर शिक्षकांनी सुद्धा जे स्वतः या सर्वेक्षण करायचं त्यांचं असं म्हणणं होतं की ऍपमध्ये अनेक अडथळे असल्यामुळे हे दिलेल्या काळा काळामध्ये हे पूर्ण होणार नाही असं स्वतः प्रगणक जे नेमलेले होते त्यांचं म्हणणं होतं. आता आज पुन्हा दोन दिवसाची वाढ देण्यात आली होती. आज दोन फेब्रुवारी आहे, आता हा शेवटचा दिवस आहे.
हम्म
मात्र अनेक भागांमध्ये त्यांचं म्हणणं आहे की अजून सर्वेक्षण झालं नाहीये, अनेक अडथळे देखील या ऍपमध्ये येत असल्यामुळे आता दुपारपर्यंत राहिलेले सर्वेक्षण पूर्ण होतील का हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. मात्र प्रगणकच स्वतः असं म्हणत आहे की हे संपूर्ण सर्वेक्षण होणे शक्य नाही अनेक अडथळ्यामुळे.
बरं हम्म
त्यामुळे आता नेमकं दुपारपर्यंत किती सर्वेक्षण होतात किंवा सर्वेक्षण पूर्ण करण्यामध्ये ही सर्व यंत्रणा यशस्वी होते का हे पाहणं तेवढंच महत्वाचं राहणार आहे.
अगदी सचिन, त्यामुळे आता जेवढं सर्वेक्षण झालंय त्यावरती अहवाल निघतो की यासाठी आणखी वेळ वाढवून दिला जातो हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या अपडेटसाठी.